तर गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळचे जवळपास साडेसात वाजले आणि संध्याकाळी पूर्ण व्हिडिओ एंड केल्याच्या नंतर देवाच्या पाय पडून आले, साडेबारा अकरा वाजता झोपायला लागले. आणि आम्ही झोपला कुठं होता, पाचशे एकरचं रान दिलेलं आहे देवस्थानानं पूर्ण. तर एवढं सगळं माळच आहे इथं, आसपास झोपण्यासारखं काहीच नाही, हॉटेल नाही, लॉज नाही. इथं असं पांघरून टाकून झोपला होता. आता तोंड बिंड धुतलं आणि ब्रश पण केलं आहे. आता <clears throat> मी भाऊजी आणि जे आम्ही आलतो ते सगळेजण आंघोळ करायला जायला लागलं. इथं तळच आहे जवळ म्हणा, जे शिखर शिंगणापूर आहे तिथं वरच्या साईडला तळ आहे म्हणा, त्या तळ्याला जाऊया आंघोळ करायला. सगळ्यांना सामान घेतलं, कपडे घेतले नाही, फक्त चेडीन बनी घेतले. बघूया आंघोळीला. आणि सगळ्या गाड्या दिसायला लागले, हे सगळ्या गावाकडले लावलेले इथं. कोणी दिंडी घेऊन आले, टेम्पो घेऊन आले. इथे एक टेम्पो लावला, तिकडे एक टेम्पो लावले आणि दिंडी इथं आसपास एक कावडमध्ये, ती कावड तुम्हाला दाखवतो, ती पण इथं जवळच लावलेली आहे. बघूया काय काय दिसते ते. इकडल्या साईडला मेन रोड होता, मेन रोडच्या साईडला इकडे मधामध्ये टेम्पो लावले आहेत आणि आपण तिकडेच राहिला. संध्याकाळी पूर्ण उघड्या रानामध्ये राहता. आता जायला लागला मध्ये आंघोळ करायला सगळेजण. आणि पूर्ण जेवढे पण दिसायला लागले सगळे हे दुकानं, हे सगळे आता लावलेले आहेत आहे का, सगळे आता बनवले, काही जण बनील नाही ते बनवायला लागले. आणि जसं जसं दिवस निघून जाईल तसं तसं पूर्ण हे एवढं दिसायला लागले जत्रा ती वाढत जाईल. आहे का लाल झेंडे लावून वरी कमान लावले आणि ढोल वाजिणारे. अशा कावड भरून सगळ्याकडून ऑल महाराष्ट्र गाड्या येत राहतात. इकडल्या साईडने आला जिकडे आम्ही राहायला आला ते रस्ता. आणि इकडे बघा ते आहे तळ, पाणी खूप कमी दिसायला लागलं, जास्त नाही, थोडंसं उन्हाळा असल्यामुळे. जाऊया तिथं आंघोळ करूया. आणि पूर्ण रस्त्याला ही बघा किती माणसं दिसायला लागले, पूर्ण माणसंच माणसं इथे रस्ता बनवले तळ्यामध्ये, पूर्ण तळ भरलं माणसं आहे. खाली आल्याच्या नंतर किती माणसं दिसायला लागले, सगळीकडे माणसं माणसं दिसायला, सगळे आंघोळ करायला लागले तलावामध्ये. खूप जास्त पाणी कमी आहे. इथं कावडी पण आहे, इथं त्यांना धुवून पूर्ण त्यांना झेंडे बिंडे लावून फुलं बिलं लावून पूर्ण सजवायला लागले आहे का. इथं पूर्ण नारंगी कलरचं दिसायला लागले. आणि तिकडे आंघोळ करायला जायला लागले इथे बघा.
तिकडल्या साईडनं खाली उतरला आम्ही आणि किती लांबपर्यंत आहे बघा, हे का तळ, तिथून पूर्ण फिरत फिरत तिकडे थोडासा गाळ होता, मग थोडंसं फिरून आला इकडं. आणि इथं थोडंसं आंघोळ करा म्हणलं, इथं माणसं बी कमी आहेत आणि पाणी थोडं चांगलं दिसायला लागले. तिकडं पूर्ण गाळ आहे आणि पाणी थोडंसं खराब दिसायला लागलं. काय सेमच पाणी आहे, सगळेजण त्याच्यामध्ये आंघोळ करायला. पलीकडल्या साईडला बी झाले आणि पूर्ण उन्हाळा असल्यामुळं पाणी कमी आहे, नाही तर पूर्ण तळ भरलेलं असं नाही. तिकडं तिकडं पण आहे पाणी आणि तिकडं पण माणसं आंघोळ करायला, तिकडं पण तिकडं गाळ आहे वाटतं जास्त आणि इकडं सगळं म्हणजे मुरुम असल्याने त्यामुळे इकडं चांगलं आला आणि पब्लिक खूप जास्त आहे आणि वरी फटाके बी फोडायला लागले हे का. हे बघा, संध्याकाळी काय दिस दिवसा काय दिसत नसेल, फक्त आवाज येत असेल तुम्हाला हे का. आता भाऊजींना दोघं जण गेले तिकडं आंघोळीला, आम्ही दोघं जण नंतर जाणार आणि पहिले ते दोघं जण गेले आंघोळी करायला. पाणी जास्त खोल नाही, एक पाच पाच फुटच असून जास्त खोल नाही. लहान लेकरं पण आंघोळ करायला लागले इथं पाण्यामध्ये. इथं आंघोळ केली, जे तलाव होतं तलावामध्ये पाणी जास्त नव्हतं, खूप कमी पाणी होतं, पण एकदम फ्रेश झाला, पूर्ण मूड फ्रेश झाला, सगळं अंग फ्रेश झालं. पाणी थोडं गढूळ होतं पण इतकं थंड होतं, खूप जास्त थंड होतं, पूर्ण बर्फासारखं पाणी होतं. मधामध्ये पाच मिनटं दोन डुबक्या लावल्या आणि थोडंसं साबण लावलं आणि फटाकसे बाहेर आलो, नाही तर खूप जास्त थंड होतं. सुरुवातीला खूप जास्त थंड लावलं आलं, नंतर मग थोडंसं गरम लागतं. सुरुवातीला कसं असतं, आता आंघोळ केले एकदम फ्रेश झालं. आता काही नाही, दिवसभर फिरायला मोकळे झाले आपले, काय टेन्शन नाही, काय नाही, कुठं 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 फिरायचं काय सगळं. आता पूर्ण यात्रा फिरायला आपल्याला चान्स आहे. सकाळी आल्या आल्या आंघोळ करणं महत्त्वाचं. आंघोळ केल्याच्या नंतर आपलं पूर्ण हे होतं आहे, मूड फ्रेश होते. आता बा माणसं तरी आंघोळ करायला येतं आणि चारीकडलं बघा हे का माणसं माणसं आहे, तिकडं पायऱ्या पण आहेत येण्यासाठी आणि पाणी कमी आहे उन्हाळ्यामुळं. आंघोळ केल्याच्या नंतर जवळपास साडे नऊ दहा वाजता आंघोळ केल्याच्या नंतर पूर्ण आम्ही वापस आलता आणि थोडासा नाश्ता केला, पोहे केले मागं बघितल्याप्रमाणे. आणि खूप जास्त दम यायला लागलं, ऊन लागायला लागले, दुपारचे दोन वाजायला लागले आणि नाश्ता करून थोडा आराम करायला बसला होता. जास्त वेळ म्हणजे इकडे इकडे फिरलो नाही, काही नाही. आता तुम्हाला थोडंसं शिखर शिंगणापूर फिरून आणतो मी तुम्हाला, कसं आहे सुरुवातीपासून जे मेन कमान आहे तिथपासून तुम्हाला फिरून आणतो, बघतो दाखवतो कसं आहे हे शिखर शिंगणापूर. आता खूप जास्त जे गर्दी आहे ते वाढायला लागले आहे का. तुम्हाला सुरुवातीपासून पूर्ण शिखर शिंगणापूर फिरतो, कसे आहे सगळे दुकान आहेत काय ते. आता आलो मी बाहेर शिखर शिंगणापूरच्या आणि जे एकदम सुरुवात आहे जिथून गाड्याची पूर्ण एंट्री होते, हे शिखर शिंगणापूरचं गाव लागायला लागलं. समोरच गाड्या दिसायला लागल्या. हे इकडून येते नातेपुत्याहून आणि हा रस्ता येते फलटणहून येते, जे की शॉर्टकट आहे मधामध्ये आणि थोडासा घाटामधला आहे, क कमी घाट आहे म्हणतात. आणि इकडं जे मुंगी घाट म्हणतात ते इकडे येते नातेपुत्याहून हे रस्ता येते, हा फलटणहून येते. आणि समोरून ट्रॅफिक बघा किती लागायला लागली. आता इथं तर कमी दिसायला लागले, पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो ट्रॅफिक किती जास्त दिसायला लागले. गाड्या थांबल्या आता आणि इथं पन्नास रुपयाची पावती बी फाडली जाते. आणि बरे लिहिले बघा, श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर ग्रामपंचायत आपले सहर्ष स्वागत करत आहे. समोर तुम्हाला ट्रॅफिक दाखवतो, किती ट्रॅफिक दाखवतो हे का, पूर्ण गाड्या गाड्या थांबल्या त्या सगळ्या. सातारा पोलीस बी लिहिले आणि सगळे पोस्टर बी लावलेले इथं आणि पूर्ण ऑल ओव्हर the महाराष्ट्रामधून इथं गाड्या यायला लागल्या आता.
पूर्ण ट्रॅफिक ट्रॅफिक झाले, कारण मधामध्ये जे मंदिर आहे त्या मंदिराकडं गाड्या जाऊ दे ना. आता जे ज्यांच्याकडं इथं जे पास आहे मधामध्ये जाण्याची महामंडळ, महाराष्ट्र महामंडळ, आणि त्यानंतर ज्याच्याकडे परमिशन आहे तेच जाऊ शकते, बाकी कोणी जाऊ शकत नाही. म्हणून जे भाविकाच्या जे गाड्या आहेत त्या थोड्याशा साईडला गावामध्ये साईडला लावायला लागल्यात. आणि आपली जी गाडी होती आपली कालच आलती, त्यामुळं गावाच्या मधामध्ये हे गेले गाडी घेऊन गेलतो आपण कालच, एक दिवस अगोदर आलता ना. आणि हे आज जे महादेवाचं लग्न आहे संध्याकाळी त्याच्यासाठी सगळ्या गाड्या आलेल्या आहेत. इथं इथं पन्नास रुपयाचे पावते कापायला लागले आणि गाडीमध्येच वाजवायला लागले बा. आणि महाराष्ट्र महामंडळ बी थांबले, तिला पण पुढे जाऊ देणं झाले, तिला परमिशन आहे मधामध्ये जाण्याची. हा तुम्हाला समोर गेल्यानंतर ते पण दाखवतो तुम्हाला जे महाराष्ट्र महामंडळाचं हे आहे बस स्टॉप आहे ते पण. आणि ट्रॅफिक बघा किती आहे, गाड्याला साईडला काढायला लागले. तर समोर पोलीसवाले बी थांबले. तर आणि ट्रकवाला काय करायला इटा घेऊन मधामध्ये इटा घेऊन कोणाला घर बांधायची काय, इटा घेण्यासाठी इथं थांबले वाटतं. आणि मधामध्ये पार्किंग खूप जास्त मोठी केली, दाखवतो तुम्हाला. हे मधात जे रस्ता जायला लागला हा मंदिराकडे जायला लागला आणि इथंच मधामध्येच बस स्टँड आहे. पोलीसवाले थांबले इथं आणि होमगार्ड बी आहे इथं. महाराष्ट्र महामंडळाच्या आपल्या बसला जायला, कारण त्याला परमिशन आहे, कारण इथं मधात बस स्टॉप आहे. आणि इकडं गाडीची पार्किंग केली आहे, थोडीफारच आहे, खूप जास्त मोठी नाही आहे पार्किंग. आणि हवा सुटली आहे. इकडं पण दोन चार ट्रका थांबल्या होता. आणि इकडं हे तळ सकाळी जिथं आपण आंघोळ केलं होतं इथं तळ, आता हवा सुटल्यामुळं बरोबर आवाज यायला का नाही काय माहिती आहे का. इथपासून पूर्ण तळ तळ आहे, सगळं गाड्या इकडं थांबल्या होत्या. आणि बाकी इथं ट्रॅफिक बघा किती लागले, सगळ्या गाड्या एक एक यायला लागल्या आता. जाऊया आपण मधामध्ये, दाखवतो तुम्हाला. तर इथून रस्ता पूर्ण बंद केला आणि इकडं पूर्ण गाड्या पार्किंगला पाठवायला लागल्या. इकडून फक्त आणि फक्त दुकानं आणि महाराष्ट्र महामंडळ आणि ज्याच्याकडे परमिशन आहे गाडीची त्यांना जाण्यास म्हणजे त्यांना जाण्याची परवानगी आहे आणि बाकी कोणत्याही गाडीला जाण्याची परवानगी नाही. किंवा जे इथं रहिवासी आहे इथं त्यांना गाडी घेऊन मधात जाण्याची परमिशन आहे. आणि बाकी दोन्ही साईडला आता संध्याकाळी जास्त गर्दी नव्हती, पण जसं जसं संध्याकाळी महादेवाचं लग्न आहे, जसं जसं दुपारच्या नंतर जी गर्दी आहे ते वाढायला लागले. आता इथं रस्त्याला थोडंसं कमी गर्दी दिसायला लागले, कारण मी थोडंसं आउटसाईडला बाहेर आहे, मंदिरापेक्षा थोडंसं लांब आहे. आता इथं समोर जे महारा महाराष्ट्र म्हणाले जे शिखर शिंगणापूरचं आहे मंदिर, ते इथं साईडला आहे. हे आलं आपलं शिखर शिंगणापूरचं बसस्थानक. ही लालपरी कलर दिला वाटतं, नवीन नाही आहे, जुनीच आहे लालपरी, तिला कलर दिला आहे. आणि त्या दोन पड बनपटक्या बनपटक्या नाही, इथल्या लोकलच्या असत्या गाडी. तिकडे काय लिहिलं आहे परळी परळी म्हणजे परळीहून गाड्या ह्या घेऊन आल्या त्या जे बी प्रवासी असते त्या गाड्या बुक करू शकता तुम्ही महामंडळाच्या. बहुतेक ह्या दोन गाड्या बुकिंग करून आल्या त्या परळी लिहिले दोन्ही पर, शिखर शिंगणापूर लिहिले त्याच्या तीन गाड्या आहेत, तिकडे एक आहे आणि इथं दोन लावलेले आहेत. म्हणजे जे काय म्हणते त्याला वारकरी त्याने बुक केले असते पूर्ण गाडी भरून घेऊन येण्यासाठी ते बुक बी करता येत्या. आणि ही आपली महाराष्ट्र महामंडळाची जी रेग्युलर गाडी आहे, पूर्ण गाडीला कलर दिला आहे, नवीन दिसायला लागले, लाल आणि कुठल्या कलरच्या काळ्या कलरचं दिलं आहे आणि थोडीशी चमकीली आहेत बहुतेक. इथली लोकलचीच गाडी दिसले. शिखर शिंगणापूर नातेपुत्याहून आले, समोर बोर्ड वाचला मी, नातेपुत्याहून आले आणि समोर आता गाडी जायला लागली. गाडी यायला पण जागा नाही, काही नाही पूर्ण. आणि तिकडे बी निळ्या कलरची गाडी थांबली, तिथे सावली खाली थांबले, ड्रायव्हर बहुतेक झोपी गेला असेल. आणि ती शिवशाही प्रकारची गाडी ती थांबली, आता कुठून आले काय माहीत. आणि हे काय आपलं शिखर शिंगणापूरचं एकदम साधं असं बस स्टँड, काही असं एवढं मोठं नाही काय नाही. जास्त करून हे जत्राच्या टाईमला एवढे माणसं येतात, नाहीतर तर हे होतं पाठीमागं शिखर शिंगणापूरचं बस स्टँड. आता जाऊया समोर मंदिराकडं. इथं काय ग्रामपंचायत कार्यालय, अच्छा हे शिखर शिंगणापूरचं ग्रामपंचायत कार्यालय जे की बसस्थानकाच्या समोरच आहे, एस टी बसस्थानकाच्या समोरच आहे. आणि इकडे आपण मंदिराकडे जायला लागला. समोरून आल्याच्या नंतर इकडून बस स्टँड होता, बस स्टँडकडून इकडून आल्यास इकडे जायला लागला. कुठलं गाव दहीवाडा असं काही गावाचं नाव आहे काय, शंभू Mahadev पायरी जाण्याचा मार्ग पार्किंग. अच्छा मंदिराकडे झाला हा बी रस्ता, पण डायरेक्ट गाडी मंदिराकडे जाते वाटतं. तर आपल्याला ह्या रस्त्याला नाही, इकडल्या रस्त्याला जायचं. ह्या रस्त्यानं पूर्ण दिसायला लागले, आता गर्दी दिसायला लागली, थोडी थोडी वाढायला लागली, इतकं कमी होती पण आता थोडी थोडी वाढायला लागली. आणि मंदिर पण तुम्हाला समोरच दिसन. थांबा थोडंसं समोर गेल्याच्या नंतर दाखवतो, कारण झाड यायला लागलं मधामध्ये. हे दिसायला लागले का हे समोर वरी मंदिर, त्या मंदिरापासून पर्यंत जायचं आहे आपल्याला. हे पूर्ण रस्त्यानं आता टू व्हीलर अलाउड आहे, कारण इथले रहिवासी आहेत, कारण काही जणांचे घरच तिकडं माळावरच आहेत, मंदिरापाशीच आहे, जे की महादेवाचं मंदिर आहे, पिंड आहे तिथं, तिथंच आहे इथं काही जणांचे घर. आणि दोन्ही साईडला आता संध्याकाळ झाल्याच्या नंतर खूप जास्त लाईटिंग लावल्याच्या नंतर खूप जास्त चमकन, कारण दिवसा तर काय एवढं काही चमकना झालं आहे, फक्त लावल्या आता सगळ्या पर्स लावल्या आता लहान लेकराचे खेळणे. त्यानंतर असे जे हॉटेल आहे, हे हॉटेल तुम्हाला दिसायला लागले का, हे हॉटेल आज बनवले तर म्हणजे दोन दिवस अगोदरच बनवले. इथं अशा प्रकारचं काहीच हॉटेल नाही, इथं सगळे खायचे प्यायचे सगळे जेवढ्या गोष्टी येतात तेवढ्या भेटतात. दोन दिवस अगोदर बनवलेले हे दुकान दिसायला लागले. म्हणजे जे भाविक भक्त येतात ते खूप जास्त प्रमाणात येते दरवर्षी, पण यांच्यासाठी सगळं बनवलं जाते. बाकी इकडं पण पार्किंग आहे. हे जे दिसायलेत गाड्या ते सगळ्या दोन दिवसा अगोदर म्हणजे काल संध्याकाळपासूनच आलेल्या इथं, कारण सकाळी सगळे जेवढे बी हे आहेत गाडीचे पार्किंग आहेत ते सगळ्या म्हणजे गाडी मधात येणं बंद केलं ते बंद केलं त्या. आणि इथं बघा बापरे बाप, गोजारी बंधू काय लिहिलंय वर यांची सातारी गरम जलेबी आणि फरसाण किती मोठे मोठे आहेत इथं सगळे, आहे का पूर्ण भरूनच ठेवले आहेत सगळे.
एवढं पूर्ण. आणि गाड्या टू व्हीलर यायला लागलं कंटिन्यू. त्यानंतर इथं हे बी भेटेन तुम्हाला कायच व <laughs> ऊसाचा रस बी भेटेन, जे कंटिन्यू चालूच आहे कटकट कट वाजायला. आणि हे कुठं किती मोठं दुकान आहे बनवलं आहे पूर्ण तिथपासून जे इथपर्यंत चार पाच तराजू, चार पाच नाही किती तराजू आहे ते, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा तराजू आहेत जे दिसायलेत का, एवढे पब्लिक आहे का, तेरा तराजू लावले तिथं बनवण्यासाठी. सगळे जिलेबी काय काय कलम पेढा, त्यानंतर पापुड्या चिवडा वाटायला आले. आणि ह्याच्या आता इथून पुढे चार पाच लाईनी होत्या. आता एक ही साईड आहे, त्यानंतर तिकडल्या साईडला पण आहे, जे की पलीकडे रोड दाखल असं मी त्या रोडला बी खूप जास्त पब्लिक आहे. पहिले की हे काय करू आपण या लाईनला बघूया तुम्हाला काय काय दाखवतो. अशा प्रकारचा व्हिडिओ तुम्ही कधी बघितला नसेल शिखर शिंगणापूरचा, म्हणजे असन पण अशा एवढा काही विशेष नसेल. मी बघितला नाही व्हिडिओ, हा पहिल्यांदाच मी व्हिडिओ बनवायला लागलो. आणि आता हे दुपारचं वातावरण बघा कसं आहे. आणि संध्याकाळी आता जेवढे माझे भाऊजी ते सगळे जेवढे मित्र आहेत ते दरवर्षी त्यांच्यानुसार तर संध्याकाळी अजून खूप जास्त जास्त गर्दी होत्या. आणि हे बघा अजून एक आलं जे हॉटेल आहे आहे का, इथं खेळायचे भांडे, अशा प्रकारचं पूर्ण पब्लिकच पब्लिक आहे चार साईडला. जसं मंदिराच्या जवळजवळ येतं ना अशा पालख्या चालू झालेल्या आहेत, ज्या पिंडी पिंडी बनायला ज्या पालख्याच म्हणूया, आता लक्षात येणं झालं मला, तर या कंटिन्यू चालू आहे. पाठीमागं ज्या कावडी जायला लागल्या आहेत ज्या महादेवाच्या आहेत ते वरी जायला मंदिराकडे, आपल्याला बी जायचे आपल्या जे कावड आहे त्याच्या संग थोड्या नंतर. तर आपण काय करूया आता जे रस्त्याला आलं त्याच्या दु रस्त्याच्या दुसऱ्या साईडनं जाऊया, तिकडं पण तुम्हाला दाखवतो मार्केट कसं आहे आणि तिकडे <laughs> काय काय आहे अजून पलीकडल्या साईडला. आणि पोलीसचा बंदोबस्त टाईट आहे, म्हणजे तेवढं नाही पण एक नॉर्मल आहे. आणि हे जे सगळं महामंडळ दिसायला, महामंडळ जेवढी व्यवस्था दिसायला लागली हे पूर्ण पब्लिक आहे, म्हणजे एवढं थोडं ठीक आहे, म्हणजे असं काही एवढं विशेष बी नाही आहे पण ठीक आहे नॉर्मल आहे. जेवढे बालाजी तिरुपतीला असं मोठ्या मोठ्या ठिकाणी कशी असते तेवढे नाही, पण पोलीसची गाडी थांबली हे चांगलं वाटतं मला. आणि जे सी आर पी एफचे मेंबर आहेत आर्मीवाले ते पण इथं थांबलेले आहेत. आता जाऊया तुम्हाला जी दुसरी साईड आहे मार्केटची, ही पहिली साईड होती, आता याच्यात दुसऱ्या साईडला पण आपण जाऊया, बघूया, दाखवतो तुम्हाला कसं आहे ते पूर्ण मार्केट. आणि जे लायच आहे इथं खूप मोठे मोठे जे लाईन आहे ते पण लावलेले आहे. आणि इथं बघा आहे का कुंकू हळद आणि गुलाल पण आहे, जे की ज्या कावडी आहेत त्याच्यावर उधळला जात आहे. आणि बाकी जा लागला दुसऱ्या साईडनं मी तुम्हाला दाखवतो कसं आहे त्याचं वातावरण. आणि ऊन खूप जास्त लागायला लागले तरी माणसं कंटिन्यू येणं जाणं चालूच आहे. आणि जी लाईन आहे वरी महादेवापाशी ती खूप जास्त लांबची लांब आहे, तुम्हाला वरी गेल्याच्या नंतर दाखवतो. काल काही जास्त दाखल नाही, कारण काल जुगाड केलता ना त्याच्यामुळे काही जास्त दाखल नाही. आता दुसऱ्या साईडला जाऊन तुम्हाला दाखवतो कशी आहे इकडली जत्रा.
आता हे आलो मी रस्त्याच्या दुसऱ्या साईडला, तिकडे आहे जे पहिला रस्ता तुम्हाला सुरुवातीला दाखवला, आता त्या रस्त्याच्या दुसऱ्या साईडला आला आणि इथं राटपाळणा चालू आहे. त्यानंतर गोल गोल फिरणार आहे ते काय म्हणते त्याला, त्यानंतर तिकडे ट्रेन चालत्या, अशा प्रकारचं पूर्ण सर्कस बनलेलं आहे. आणि इथं नाचण्याचा बी कार्यक्रम आहे, त्याला काय म्हणते त्याला लावणी किंवा जलसा म्हणते, जलसा जलसा आहे का. आणि इथं बाकी टॅटो बिटो काढण्याचा तर पूर्ण परमनंट टॅटो आहेत बरं का, हे दिसायला लागलेत का सुईनं पूर्ण मारते तसे प्रकारचे टॅटो आहेत. आणि इकडल्या साईडनं पण कावडी यायला लागले आता सगळ्या. आणि इथं जलसा आहे का, तिकीट देऊन आहे ते, फुकट नाही आहे. आवाज कसे जोर जोरानं वाजायला लागले. हा रस्ता येतोय, हा येतोय ते तलाव कोण रस्ता येतोय मग दाखवल्या समोर तुम्ही गेलता तेव्हा. आणि इथं झाड बघा, वडाचं आहे का पिंपळाचं आहे आता मला कळणार झालंय. आणि झाडाखाली किती माणसं बसले तर आहे का, पूर्ण माणसंच मारणं, पूर्ण झाडाखाली सावली नाही, पाय ठेवायला जागा नाही असं म्हणू शकता. पूर्ण माणसंच माणसं बसले तर इकडे आहे का. त्यानंतर जेवढे सावली आहे तेवढे सगळ्या माणसाने हे करून बसले, घेऊन बसलेले आहेत. आणि इकडं हॉटेल इकडल्या बी साईडला येतं. रस्त्याने चालताना बघा कढई किती प्रकारच्या आहेत, छोट्या मोठ्या लहान्या मोठ्या सगळ्या प्रकारच्या कढई ठेवल्या आहेत इथं. आणि अजून खूप काही सारखं बघण्या बघण्यासारखं आहे. रस्त्याला जाताना एक अद्भुत गोष्ट म्हणजे मोबाईल चार्जिंग करून भेटेल. आणि मोबाईल किती आहे इथं बघा, पूर्ण एक सत्तर ते ऐंशी मोबाईल असतील, म्हणजे जवळपास सात ते आठ लाख. आणि तिथे चार्जर किती लावले, एवढे खूप सारे चार्जर लावलेले आहे तिथं, जे की एकदम रस्त्यालाच आहे. ते भारी बिझनेस आहे. मी इथून पूर्ण रस्त्यामध्ये कुठं दिसला नाही मला, पण हा सगळ्यात भारी बिझनेस. एक रुपया द्यायची गरज नाही, फक्त पैसे घ्यायची गरज आहे. हे होतं मार्केट जे तुम्हाला आता मी दाखवलं व्हिडिओमध्ये. जास्त मोठं नाही, छोटंच आहे, पण यात्रानुसार भरलेलं वाटलं नाही, त्यामुळे थोडं खाली खाली वाटायला लागलं. तर आता जातो मी, जेवण करायला बोलावं लागले. तिथलं बी सिस्टम थोडं दाखवलं मला, जेवण करायचं कसं कसं काय काय बनवलं ते. आणि वापस जायला लागलो जिथं की आपले गाडीची पार्किंग केली आहे, जिथं की आपली कावड आहे. आणि ही बी आपल्याच गावची कोदरी लिहिले त्या शर्टावर बघा, हे का कोदरी, गंगाखेड तालुका, म्हणजे जवळपास गंगाखेडपासून एक पाच एक किलोमीटर आहे कोदरी त्या गावाचे.